नमस्कार. पापण्याचे आजार आणि आयुर्वेद उपचार. आजचा विषय जो आहे तो आयुर्वेदानुसार त्याला पोथकी नावाचा आजार आहे, त्याला मॉडर्नमध्ये TRAUCHOMA असं नाव आहे. हा मोस्टली पापण्याच्या अभ्यंतर म्हणजे आतमध्ये मोहरीच्या आकाराच्या तांबड्या किंवा पांढऱ्या श्वेतवर्णाच्या मोहरीच्या आकारासारख्या गाठी ह्या 2, 3, 4, 5, 6, 7 अशा संख्येने बल्चमध्ये असतात आणि ह्या घन दाट म्हणजे घन आणि दाट स्वरूपाच्या अशा पिडिका निर्माण होत असतात. तर सुरुवातीचे लक्षणं जे आहेत ते मोस्टली शोथ म्हणजे पापण्याला सूज येणे, पापण्याला खाज येणे, पापण्या जड होणे आणि मंद रुजा म्हणजे मंद वेदना असणं किंवा हलकं पिच्छिल स्वरूपात स्त्राव म्हणजे पाण्याचा स्त्राव असतो, अशा स्वरूपाचे अर्ली लक्षणं असतात. आणि हा त्रासदायक आजार आहे. बऱ्याच रुग्णाला मंद वेदना ह्या अधिक प्रमाणात होत असतात आणि डोळे लाल होऊन खाज ही लक्षण असतं. ॲलर्जी म्हणून याला मोस्टली संबोधल्या जातं, पण आयुर्वेदामध्ये भरपूर विस्तृत प्रत्येक आजाराचं वर्णन केलेलं आहे. तर या आजाराला पूर्णतः आयुर्वेदामध्ये उपचार आहेत आणि शरीरामध्ये जेव्हा कुठे पूर्वीचा बिघाड होतो तर आजार हा पुढचा निर्माण होतो, हे प्रिन्सिपल खूप महत्त्वाचं आहे. तर शरीरात जो झालेला पूर्वीचा बिघाड हा मुळात याचं कारण असतं. म्हणजे याच्यामध्ये शरीरातला कफ, वात आणि पित्त हे कुठेतरी प्रकृतीनुसार बिघाड होतं आणि नंतर अशा स्वरूपाचे आजार निर्माण होतात. तर या आजाराला आयुर्वेदामध्ये अंजन उपचार हे खूप महत्त्वाचं आहे. बरेचसे अंजनाचे कल्प आलेले आहेत. रक्तमोक्षण, शरीरातलं सार्वधिक रक्तमोक्षण केलं जातं किंवा जळू लावून हे रक्तमोक्षण केलं जातं. आणि परिसेक म्हणजे एक धार धरणं, डोळ्याच्या आजूबाजूला मेडिकेटेड औषधं असतात सिद्ध केलेले, ते एक काढा बनवून डोळ्याच्या वरती पापण्याच्या वरती धार धरल्याच्या नंतर आतलं इन्फेक्शन किंवा आतली सूज ही कायमस्वरूपाची नष्ट होते आणि आजार हा पूर्णतः आयुर्वेदातनं बऱ्या केला जाऊ शकतो. तर या आजारामुळे निश्चित पुढे डोळ्याचे नंबर, चष्म्या, डोळ्याचा नंबर वाढणं, चष्म्याला वारंवार नंबर वाढून बदलणं किंवा चेंजेस ह्या आजारामुळे मोस्टली होतात आणि नंतर भविष्यामध्ये कॉर्नियाचे आजार या आजारामुळे मागं लागू शकतात किंवा पापण्या ह्या कडक आणि कठीण होतात. तर निश्चित या आजाराला हद्दपार आयुर्वेदाच्या उपचाराने करता येईल. नमस्कार.